नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये उभारलेल्या अनेक ऐतिहासिक व धार्मिक वास्तू आज अत्यंत वाईट अवस्थेत असून या वास्तूंचे योग्य जतन न केल्यामुळे इतिहास नष्ट होण्याच्या मार्गावर असल्याचा गंभीर आरोप धनगर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य ठाणे जिल्हा या संघटनेनं केला आहे. या संदर्भात संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, खासदार नरेश म्हस्के, खासदार सुरेश म्हात्रे, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, आमदार किसन कथोरे आदी प्रमुख नेत्यांना सविस्तर निवेदन सादर करण्यात आलंय. यावेळी धनगर प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक कुरकुंडे, कार्यकारिणी सदस्य अविनाश लबडे, संतोष दगडे या आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती संपूर्ण देशभर साजरी होत असताना त्यांच्या कार्याचे आणि सामाजिक बांधिलकीचे प्रतीक असलेल्या वास्तू मात्र दुर्लक्षित आणि पडझड झालेल्या अवस्थेत आहेत. काही ठिकाणी गडकिल्ले कोसळत असून बारव, वाडे, अन्नछत्र, घाट, विहिरी, धर्मशाळा इत्यादी वास्तूंची साफसफाई, दुरुस्ती व देखभाल केलेली नाही. धनगर प्रतिष्ठाने अनेक जिल्ह्यातील वास्तूंची झालेल्या दुरावस्थेची एकत्र यादी तयार केली असून यामध्ये महाराष्ट्रातील अनेक ठिकाणांवरील होळकरकालीन वास्तूंची दुरवस्था अधोरेखित करण्यात आली आहे. काही प्रमुख वास्तू आहेत, त्यामध्ये जेजुरी होळकरवाडा, मांडवगण हत्तीची समाधी आणि होळकरवाडा, तर पंढरपूर येथील होळकरवाडा व अन्नछत्र, नाशिक येथे अहिल्याराम मंदिर, धर्मशाळा, बारव, भुईकोट किल्ला, होळकरवाडा, तर पुणे येथे होळकर ब्रिज, होळकर छत्री, होळकरवाडा, तर अहिल्यापूर शिरपूरमध्ये 5 मजली बारव, लोणार, वेरूळ, नगर, जालना, कसारा घाट, धुळे येथे अन्नछत्रे, विहिरी, घाट, किल्ले, वाडे या प्रमुख वास्तूंची दुरावस्था झाली आहे. त्याकडे शासनानं लक्ष द्यावं अशी धनगर प्रतिष्ठानची मागणी आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात या वास्तूंकडे लक्ष दिलं जाणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरलंय.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा.
पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे पूर्व रेल्वे स्थानकाजवळील परिसरात चरस या अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या एका आरोपीला ठाणे गुन्हे शाखेच्या युनिट 5ने अटक केली असून त्याच्याकडून सुमारे 31,07,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी कोपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहम्मद अफ्ताब आलम मोहम्मद सलीम अख्तर, वय वर्ष 34 असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. तो बिहार येथील छपरा जिल्ह्यातील रहिवाशी आहे. ठाणे पूर्व रेल्वे स्थानक परिसराजवळ मोहम्मद अफ्ताब आलम मोहम्मद सलीम अख्तर हा अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती ठाणे गुन्हे शाखा वागळे युनिट 5चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलील भोसले यांना मिळाली. या माहितीच्या आधारे ठाणे गुन्हे शाखा वागळे युनिट 5चे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे आणि पोलीस अंमलदार यांनी कोपरी पूर्व रेल्वे स्थानक परिसरात सापळा रचून मोहम्मद याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून 30,96,000 रुपये किमतीचा 3 किलो 96 ग्राम वजनाचे चरस हा अंमली पदार्थ आणि 11,500 रुपयांचा मोबाईल फोन, रोख रक्कम असा एकूण 31,07,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी कोपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा पुढील तपास गुन्हे शाखा घटक 5चे सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लवी ढगे पाटील हे करीत आहेत.
शाखा घटक 5चे पोलीस निरीक्षक श्री सलील भोसले यांना गोपनीय खबर मिळाली होती की एक इसम हा बिहार राज्यामधून ठाणे येथे एक अंमली पदार्थ चरस हा अंमली पदार्थ घेऊन विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगानं युनिट 5चे PI Salil Bhosale यांनी ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या सापळा कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक Nitin Patil, API Sharad Patil, API Pallavi Dhage, API Bhushan Shinde आणि युनिट 5चे अधिकारी आणि अंमलदार यांच्या टीमने सापळा कारवाई केली. त्याच्यामध्ये मोहम्मद आफताब हा इसम याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून 3 किलो 96 ग्रॅम इतका चरस हा अंमली पदार्थ जप्त केला. त्याची अंदाजे किंमत 30 लाख आहे.
त्या आरोपीला कायदेशीर कारवाई करून अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला मान्य न्यायालयानं 7 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड दिली आहे.
तर तुम्ही कोणाकडनं आणलाय हा माल आणि कुठे विकायला?
हा इसम बिहार राज्यामधून दानापूर रेल्वे स्टेशनमधून रेल्वेमध्ये बसला होता. पाटलीपुत्र टू मुंबई अशी ही ट्रेन होती. त्या ट्रेनमधून हा इसम आला. सदरचा चरस हा अंमली पदार्थानं कुठून खरेदी केला, त्यानंतर ठाण्यामध्ये तो कोणाला तो माल विकणार होता, या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत.
तर
आरोपीवर सध्या काही गुन्हे दाखल आहेत का, त्या अनुषंगाने आम्ही इतर राज्यातून किंवा बिहार पोलिसांकडून त्या अनुषंगाने माहिती घेत
त्याच्यामध्ये काय रॅकेट आहे का?
आहे. यामध्ये रॅकेट असू शकतं. हा जो चरस हा अंमली पदार्थ आहे तो ठाण्यामध्ये तो कोणाकोणाला विकणार होता, त्या अनुषंगाने कोण ड्रग पेडलर आहेत किंवा ड्रगचे जे डिस्ट्रीब्युटर आहेत, वितरण करणारे कोण इसम आहेत, त्यांचा देखील शोध सुरू आहे.
उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर गेले 3 ते 6 वर्ष रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र सन 2017 प्रमाणे प्रभाग रचना करण्यात येणार आहे. वाढते नागरीकरण आणि त्यामुळे वाढलेल्या लोकसंख्येचा विचार करता अशा पद्धतीची प्रभाग रचना अन्यायकारक ठरणार आहे. त्यामुळे वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात प्रभागांची संख्या वाढवावी, तसेच प्रत्येक महानगरपालिकेत अनुसूचित जातीच्या प्रभागांची संख्या 5ने वाढवावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीचे राष्ट्रीय अध्यक्ष नानासाहेब इंदिसे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची भेट घेतली असून त्यांनीही या मागणीबाबत अनुकूलता दर्शवली असल्याचं इंदिसे यांनी म्हटलंय. विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होऊ घातलेल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग रचना करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. ही प्रभाग रचना सन 2017च्या अनुषंगाने करण्यात येणार असल्याची चर्चा असल्याने त्यावर नानासाहेब इंदिसे यांनी आपली भूमिका पत्रकार परिषदेत मांडली आहे. यावेळेस प्रदेशाध्यक्ष विकास निकम हे देखील उपस्थित होते.
10 जूनला महाराष्ट्र राज्याच्या ज्या महानगरपालिका आहेत याची घोषणा त्यांनी 10 जूनला केली. सदर महानगरपालिकेची प्रभाग रचना ही 2017 प्रमाणे राहील असे त्यांचं म्हणणं आहे. माझं त्याला एकच म्हणणं आहे की त्या प्रभागप्रमाणे आज दुपटीने लोकसंख्या वाढलेली आहे, म्हणून इंडस्ट्रियल झोनचं आहे रेसिडेंट झोन झालेले आहेत. आता जिथं 4 माळ्याच्या बिल्डिंगा होतात तिथं 20-20, 30-30, 50-50 माळ्याच्या बिल्डिंगा चालू आहेत. डोंबिवली सारख्या शहरामध्ये 200-200 एकरामध्ये गावं वसत आहेत.
कल्याण महानगरपालिकेत 26 गावं हे वसले जॉईन झालेले आहेत. भिवंडी महानगरपालिकेची पॉप्युलेशन या कल्याण जंक्शन पर्यंत आले, कल्याणच्या चौफुलीपर्यंत आलेली आहे. म्हणजे दुपटीनं लोकसंख्या झालेली आहे. आणि 17 प्रमाणे जर ती प्रभाग रचना करणार, ती लोकांच्या दृष्टिकोनाने अडचणीची आहे, जनतेच्या दृष्टिकोनातून, लोकप्रतिनिधीच्या दृष्टिकोनातूनही अडचणीची आहे. आणि लोकसंख्या एवढी वाढली आहे, नागरिकरण एवढं झालेलं आहे, म्हणून आमचं म्हणणं आहे प्रभागही वाढवा आणि अनुसूचित जातीचे उमेदवारही वाढवा, अशी आमची प्रामुख्यानं मागणी असून ती ढोबळमनानं 2021च्या ढोबळमानानं 2021 श्रीगंती असे समजून त्याची अंमलबजावणी करावी.
तर किती मतदार वाढले सर तुमच्या अंदाजे?
दुपटीनं. शहरी भागात प्रामुख्यानं हे जे मुंबईलगत जे शहरे आहेत, आता ठाणा म्हटलं तर बघितलं नाही काय, संपूर्ण इंडस्ट्री झोन होता तो आर झोन झाला. आता रेमंड सारख्या कंपनीत 50-50 माळ्याच्या बिल्डिंगा बनत आहेत. हां, वर्तकनगरमध्ये 70 बिल्डिंगा होत्या, 4 माळ्याच्या होत्या, त्या आता त्या 20-20 माळ्याच्या बनत आहेत. व शिवाजीनगरमध्ये 4 माळ्याच्या होत्या, त्या 20-20 25-25 माळ्याच्या बिल्डिंगा होतात. तुमचं कोकण झोन संपूर्ण इंडस्ट्री झोनमध्ये बसलेलं आहे. वागळे आता इंडस्ट्री झोनमधून आर झोन झाला आहे, तसाच वागळेचा इंडस्ट्री झोनमधून आर झोन झालेला आहे. अशी ही परिस्थिती संपूर्ण मोठ्या नागरिक शहरामध्ये आहे. मग ते नुसतं ठाणाच असेल, कल्याणच असेल असं नाही, नाशिक तसंच आहे, पुणे तसंच आहे, पिंपरी चिंचवड तसंच आहे, औरंगाबाद तसं आहे, नागपूर तसं आहे. अशा या सर्व नाशिक वगैरे सर्व महानगरपालिकेमध्ये मतदाता वाढला आहे, लोकसंख्या वाढली आहे. म्हणून प्रभाग रचना करताना त्याचा विचार करून प्रभागाची संख्याही वाढवा, अनुसूचित जातीची संख्याही वाढवा आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर ही प्रक्रिया राबवा अशी आमची डिमांड.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.